ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
उद्योगवर्धिनी संस्थेला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या उपस्थितीत गुरुवारी 17 जुलै रोजी सकाळी 10 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात परिवार उत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याच कार्यक्रमाच्या निमित्ताने भागवत हे सोलापुरातील उद्योजकांशी संवाद साधणार असल्याची माहिती उद्योगवर्धिनी संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत उद्योगवर्धिनीच्या सचिवा मेधा राजोपाध्याय, वासुदेव बंग, डॉक्टर माधवी रायते, आनंद जोशी, धीरेन गडा, वर्षा विभूते, ॲडव्होकेट गीतांजली चौहान, शांताबाई हाके, सुलोचना भाकरे, दीपाली देशपांडे आदी उपस्थित होते.
ओरा, माननीय आनंद जोशी व होतोय. आज उद्योगवर्धिनीच्या ह्याच्यात तरी इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा हा प्रसंग आमच्याकडे येतोय. हा परिवार उत्सव, कारण आपण फेब्रुवारीला जो कार्यक्रम केला तो पण 21 वर्षाचा आमचं सुरुवात झाली, त्याच्या कार्यक्रमात आपण सगळे सहभागी होता, चांगलं लोकांपर्यंत आपण पोहोचवले पण होतं. आणि तो कार्यक्रमानंतर आम्हाला हा कार्यक्रम मिळाला की परमपूज्य मोहनजी भागवत सरसंघचालकजींचं आगमन दरवर्षी सोलापुरात येत होत असतं, त्यांच्या सद्गुरूंकडे ते जातात आणि त्याच्या ह्याच्या सोबत जोडून यावेळी उद्योगवर्धिनीला वेळ देण्याचं ठरवलं. त्यामुळे भाग्याची गोष्ट आहे की राष्ट्रीय सेवा भारतीचं जे संघाचा परिवाराचं एक आयाम आहे, त्याचं मी देशभरातलं काम पण पाहते आणि त्याची संलग्न ही संस्था आहे. म्हणजे संलग्न जी संस्था असतात देशभरातल्या हजार एक संस्था त्या राष्ट्रीय सेवा भारतीला जोडलेल्या आहेत, जे सेवा प्रकल्पामध्ये काम करतात, त्याच्यातली ही छोटी एक संस्था आणि ह्या संस्थेला तो वेळ दिलाय. तर त्यांचं 17 तारखेला गुरुवारी इथं आगमन होणार आहे. साधारण 9 वाजता त्यांचं आगमन संस्थेत होणार आहे, कारण आमचा आग्रही त्यांना तसाच होता की आमच्या महिलांची त्यांची भेट व्हावी आणि प्रकल्प बघावा, तेवढीच मागणी होती खरं आमची. आणि त्या मागणी मान्य करता ते इथं संस्थेला पहिला येणार आहे. त्यावेळेला आमच्या संस्थेच्याच फक्त महिला आणि जे इथं काम करताय आमच्या सगळ्या या भगिनी इथं असणार आहे. त्यांची 9 ते 9:30 9:45पर्यंत इथंच भेट होती. सगळे संस्था बघून त्यांच्याशी इथं ते संवाद करतील 10 एक मिनटं आणि त्यानंतर आमच्या सगळ्या महिला आणि आम्ही सगळेजण हुतात्माला जाऊ. त्यांचं इथं 5-10 मिनटं प्रोटोकॉलप्रमाणे ते थांबतील, कारण ते निघाले तर आमचे रस्ते बंद होईल, आम्हाला जाता येणार नाही. त्यामुळे आम्ही आधी पोचून तिथं पोचले की लगेच ते येतील. तिथं 10:15ला आपला कार्यक्रम बरोबर सुरू होतील.
आणि 12:15 पर्यंत, 12:10 पर्यंत आपला कार्यक्रम हा संपेल. या कार्यक्रमांचा ह्याच्यात आपण बोलवलेले आहे ते परिवार उत्सवला उद्योगवर्धिनींनी निमंत्रित लोकांना बोलवलेले, कारण प्रकट कार्यक्रम असला तरी तिथली बैठक व्यवस्थाची जी संख्या आहे ती तेवढीच आहे. त्यामुळे आमची इच्छा असूनही आम्ही खूप खरं लोकांना बोलवू शकत नाहीये. आत्ताही लोकांचा फोन येतोय की आम्ही काही जवळचं नाही का, पहिले आम्हीच होतो, किंवा आता तुम्ही मोठे झाले म्हणून आम्हाला बोलवत नाही का, असे सगळे मी ऐकून घेते. पण मी तयारी ठेवली आहे की डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी हे आमचं जे तत्व आहे ते पाळतीये. मी सांगते की मी काहीच करू शकत नाही, मी खरंच याच्यात कसं सगळ्यांना बसवू शकेन. पण निमंत्रण पत्रिकाच आम्ही जी केलेली आहे तो एंट्री पास आहे. आम्ही निमंत्रण देताना सर्वांना सूचना पण केलेल्या आहे, म्हणजे विनंती आणि सूचना दोन्ही केलेल्या आहे की येताना ते कार्ड घेऊन यायचं, ते कार्डच तुमचा एंट्री पास असणार आहे. आणि दोन प्रकारचे थोडक्यात केलेलं आहे, त्याच्यात थोडा बदल केलेला आहे फक्त, की पुढच्या 5-6 रांग म्हणजे शासकीय आणि आमच्या संघाचे काही वरिष्ठ अधिकारी हे जे येणार आहे त्यांच्यासाठी, संघाचे वरिष्ठ अधिकारी काही सगळे वर पुढे बसतात असं होत नाही, पण तरीही आपण सन्मान द्यावं म्हणून काही कार्यकर्ते पुढे बसतील आणि बाकीच्या सगळ्या 5 लाईनाच्या नंतर बसायची अशी व्यवस्था केलेली आहे. आमच्या परीने आम्ही चोख व्यवस्था केलेली आहे की व्यवस्थित सुरक्षाच्या दृष्टीने शांततेत आणि चांगला हा कार्यक्रम पार पडणार आहे, आनंदात परिवार उत्सव आहे तो छान पार पडेल. सूचना दुसरी पण केलेली आहे की प्रत्येकाने येताना आपला आधार कार्ड सोबत असावं, तपासतीलच असं नाही, पण काही कार्यक्रमांच्या वेळेला असं होऊ शकतं की त्यांना वाटले की आम्हाला आधार कार्ड बघायचं, कारण ते लोक आपली नाही आहे, जी वरची सिक्युरिटी येते ती आपल्याला काही ओळखत नाही. त्यामुळे ती विनंती केलेली आहे की तुमचं असावं आणि मागितलं तर वाद घालू नको, तुम्ही काही ओळखत नाही का मी कोण आहे, आपण कोण नाही, आपण कार्यकर्ता म्हणून ते दाखवावं, एक आपलं नागरिकत्व म्हणून आपण एक संयम पाळून दाखवावं, असंही त्यांना विनंती केलेली आहे. काळे वस्त्र कुणी परिधान करून येऊ नये हे आम्ही सूचना, त्यांची काही सूचना नव्हती, काही गोष्टी त्यांच्या आलेल्या आहेत, पण आपला परिवार उत्सव आहे, आमचा भगिनी सगळं चालवतात आणि तुम्ही सगळे येताय तर आनंद उत्सव आहे, दिवाळीसारखं, तर छान तयार होऊन या, असंही सगळ्यांना सूचना केलेलं आहे. त्या कार्यक्रमांचा ह्याच्यातलं एक पुस्तक केली आहे उद्योगवर्धिनीचा ह्याच्यावर, उद्योगवर्धिनी की सेवाव्रती त्याला नाव दिलेलं आहे, हिंदीमध्ये केलेलं आहे. पुस्तकाचं पहिलं लेखन आहे ते नयनबेन जोशी, ज्या शुभराय मठाचा पण इतिहास त्यांनी लिहिलाय, ज्ञानेश्वरी पण त्यांनी गुजरातीत केली, मराठी ज्ञानेश्वरीचं गुजरातीत हे केलेलं आहे, त्यांनी हिंदीमध्ये लिहिलेलं होतं पूर्ण उद्योगवर्धिनी वर्षभर लिहित होत्या, पण आम्हाला काही छापणं आणि काही करणं झालेलं नव्हतं, या निमित्ताने आम्ही तयार केली. त्याचं आत्ता जे करणं आहे, शब्दांकन जे केले ते अरुणजी करमरकर, पहिला तरुण भारतला संपादक होते, त्यांनी पूर्ण पुस्तकाचं लिखाण केलेलं आहे. आणि पुस्तकाचं मुखपृष्ठ खूप छान झालेलं आहे, ते आमचे नितीन भाऊ खिलारेंनी केलेलं आहे, सुंदर केलेलं आहे. ते मला अजून दाखवलेलं नाही, पण सुंदर झालेलं आहे असं मला कळलंय, कारण ते आम्ही थोडं ह्याच्यात ठेवलेलं आहे, सस्पेन्स त्यांनी ठेवलेलं आहे, पण छान झालेलं आहे, ते त्यांनी केलेलं आहे. आणि एक चित्रफीत केली आहे की उद्योगवर्धिनीचं कामाचं देशभरात दाखवलं जावं, कारण हा आयडियल प्रोजेक्ट म्हणून संघाचा ह्याच्यात किंवा एक सामाजिक ह्याच्यात म्हणलं जातं की स्वतःचं स्वतः अर्थार्जन करून, म्हणजे आमच्याकडचे आमचेच पैसे आम्ही उद्योग आणि आमच्याच ह्याच्यातनं आमचं सहकार्य, म्हणजे खरंच स्वयंसेवकांच्या भूमिकेत या महिला सगळं काम करतो आम्ही. तर त्या याची चित्रफीत केली की कशा कशा आणि किती प्रकारचे काम चालतंय. तर ते चित्रफीतचं ह्याच्यातलं शब्दाकांचे आपण स्क्रिप्ट म्हणू, ते पुरुषोत्तमनी केलेलं आहे कारकलने, आणि विजय आवटेंनी पूर्ण चित्रीकरण केलेलं आहे, आवाज के के तिवारीनी दिलेला आहे, आणि ती पण चित्रफीत तिथं ओपन म्हणजे लॉन्च ती पण होणार आहे आणि त्यांचं बोलणं होणार आहे. असा तिथला छोटासा कार्यक्रम आहे. आमच्या दोन महिलांचं मनोगत पण तिथं होते आणि अशा प्रकारचा जवळपास 1.5 ते 1.75 तास एवढ्याच ह्याच्यात हा कार्यक्रम होणार आहे. 21व्या वर्षात असं वाटतंय की आम्हाला जे एक पहिलं आम्हाला आमचं हे करताना लक्षात आलं की आम्ही चिकाटीने सातत्याने काम करू शकतो. आम्ही जे दिवशी पहिल्या दिवशी आम्ही ठरवलं होतं की आम्ही वस्ती ठरवलं होतं की ज्या वस्त्यांचा महिलांसाठी किंवा गरजू महिलांसाठी काम करायचंय तर ते आम्ही करू शकतो. आणि आत्ता आमचा मानसमध्ये एक 21 वर्षांनी आम्ही आमचं एक नाव ब्रँड झाल्यासारखं झालंय की उद्योगवर्धिनी महिलांचं काम कुठं चालतंय तर कोणीही सांगते की उद्योगवर्धिनी जा बघायला, म्हणजे खूप जण येतात. तर एक ब्रँड तयार झाले. म्हणजे जे बी रोवलं होतं नानाजी देशमुखांनी नाव दिलं होतं एक 25 वर्षापूर्वी मला, तेव्हा काहीच माहिती नव्हती की संस्था काय असते काही नाही, पण ते बी रोवलेलं होतं त्याचं आत्ता ते वटवृक्ष व्हायला लागले. तर त्याचं करताना आता हे वाढलं पाहिजे. आता मी प्रशिक्षण केंद्राचा पुढे जायला पाहिजे असं वाटतं की एकत्र प्रशिक्षण केंद्र बसायला पाहिजे, काही प्रोडक्शनमध्ये पण आम्ही जायला पाहिजे की जे सोलापूरचं ब्रँड होऊ शकतील आणि ते चांगल्या प्रकारे मिळू शकतील. जसं थोडक्यात सांगायचं तर भाकरी आता सगळी मशीनवर चालली आहे. भाकरी थापून जो करत होता तो आता बंद झाला, कारण ती स्वस्त पडती आणि पटकन होती, त्यामुळे ते जाते. पण आमची भाकरी आमची ओळख होती, चटणी आमची ओळख आहे, आमचा चादरीची आमची ओळख आहे. म्हणजे सोलापूरमध्ये जेवढं पोटेन्शियल आहे ते कुठेही नाही. मी भारतभर फिरते, मला असं वाटतं की इथं सगळंच आहे, बहुभाषिक आहे, बहुसमाज आहे, हा सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध आहे. फक्त ते बघण्याचा दृष्टिकोन आपला तसा पाहिजे आणि त्या दृष्टिकोनानं आम्ही करू शकू अशी आमची तरी पक्का विश्वास आहे. इच्छा आहे तर नाही, पक्का विश्वास आहे आणि ते करूच आपण. हे कार्यक्रम संपल्यानंतर इथं बाहेरगावून पण काही लोक येणार आहे, खूप जण येणार आहे. आणि परिवारचं याच्यात तुम्ही आमचे माहेरचे, मी पहिल्या दिवसापासून म्हणते, आज नाही आहे, माझी पहिल्या पत्रकार परिषदपासून तुम्ही माहेरची लोक आहेत, तर इथं त्या दिवशी भोजनासाठी सगळ्यांनी इथं यावं. तुमचं तिथं सगळं झालंय की ज्या लोक तिथं निमंत्रित असणार आहे, सगळ्यांना नाही बोलवलेलं, पण पत्रकार बंधूंनी यायला हरकत नाही.